नमस्कार माझ्या तरुणांनो, माझ्या नागरिकांनो. election आले, आता राजकारण्यांना लुटायची वेळ आली. कारण राजकारणी लोक पैसे देतात आणि वोट घेतात आणि पैसे आपण लुटलो लुटतो सुद्धा त्यांना, असं आपले गैरसमज असते. आता पैसे लुटायचं आणि व नंतरच वोट द्यायचं असं अनेक लोक म्हणतात. फिफ्टी पर्सेंट लोक असेच म्हणतात की पैसे दिले तरच आपण वोट देणार, नाही तर देणार नाहीत म्हणून. आणि काही जे सुज्ञ लोक म्हणतात की पैसे घेणारे मूर्ख आहेत, पैसे घेऊन आपण विकले जातो, असं केलं नाही पाहिजे. पण माझ्या लक्षात असं आलंय की सुज्ञ लोक सुद्धा या जमान्यात विकले जातात. ते कशा प्रकारे हे या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. दोन प्रसंग आहेत मित्रांनो. तरुण काय करतात, तरुण पिढी election आले की आता राजकारण्यांना लुटायचं म्हणते. आणि ते कसं लुटायचं तर काही खेळ घ्यायचं, काही बक्षीस घ्यायचं, राजकारण्यांकडून बक्षीस घ्यायचं, त्या माध्यमातून लुटायचं, त्यांना जास्तीत जास्त बक्षीस घ्यायचं म्हणते. आता मला सांगा मित्रांनो, ते बक्षीस देते आणि बक्षीस देते सुद्धा आणि आपण खुश होतो. बक्षीस दिलं तर बक्षीस दिलं तर खुश होतो. ते देते दहा वीस हजार तीस हजार लाख रुपयेपर्यंत, जसे त्यांची ऐपत, जसं आपली ऐपत आहे, त्यांची नाही, त्यांची तर ऐपत करोडो आहेत, कितीही देऊ शकतात ते. जसं आपली ऐपत असेल तितकं आपण मागतो आणि ते देतात सुद्धा. त्यांचे पॉम्पलेटमध्ये नाव असते, मग आलंय की त्यांचा आपण सत्कार करतो, सर्व काही करतो. आता मला सांगा मित्रांनो, आपण गेलो नाही का? जर दहा हजार बक्षीससाठी घेतले तर दहा हजार मध्ये विकल्या गेलो, दहा वीस हजार घेतले तर वीस हजार मध्ये, तीस हजार म्हणजे तीस हजार मध्ये विकल्या गेलो. त्यांच्यासाठी ही मोठी गोष्ट आहेत का? तुम्हाला तुम्हाला तर काय कितीही लोकांना ते देऊ शकते, कारण त्यांच्यासाठी ही छोटी, एकदम छोटी वस्तू आहेत. एका करोडपतीसाठी तुम्ही जर दहा पंधरा वीस हजार मागत असाल तर त्यांच्यासाठी काही नाही, ते तुम्हाला देतात, पण तुम्ही त्यांचे गुलाम बनतात, तुम्ही त्यांचे वाहवाही करतात, त्यांचे स्वागत करतात. अशा आणि राजकारणी जे नीच आहेत अशा लोकांना सुद्धा तुम्ही थारा देतात फक्त पैशाच्या मागे. बक्षीस देते ना, लुटायचं ना. अरे त्यांचं काम काय, नीच काम आहे, तरी त्यांच्याकडून तुम्ही बक्षीस घेता. तुमच्यासाठी तुम्हाला वाटतंय की आमच्या गावात क्रीडा खेळ खेळ झालं पाहिजे, तुमच्या गावात हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हा तुमचा भावना असतो. पण हे तुम्ही विचार करत नाहीत तो व्यक्ती किती नीच आहे, तो किती लुटलाय, त्याने किती लुटलंय लोकांना, किती गावकऱ्यांना लुटलंय, किती गावांना लुटलंय, त्यांच्या मतदारसंघातील किती लोकांना लुटलंय. चांगलं असेल तर वेगळी गोष्ट आहे, ठीक आहे, तू चांगलं असेल, तो सन्मानाच्या लायकीचा असेल तर ठीक आहे, माझं काही विरोध नाही. पण जो सन्मानाच्या लायकीचा नाही, जो हरामी आहे, जो नीच आहेत, अशा लोकांकडून तुम्ही सुद्धा बक्षीस आणता आणि त्यांची वाहवाही करतात.
नाही का विकल्या गेले आपण? विकल्याच गेलो ना. तर ह्या यानंतर तुम्ही जर बक्षीस घ्याल तर खरोखरच विचार करा, खरोखरच आपण कोणत्या व्यक्तींना थारा देतोय, कोणत्या व्यक्तीला प्रोत्साहन देतोय, खरंच आपल्याला बक्षीस घ्यायचं आहे का? आणि जर बक्षीस घ्यायचंच असेल तर तुम्ही समाज जे चांगले व्यक्ती आहेत, जे नोकरीवाले आहेत आपल्या गावातील, जे चांग चांगले व्यक्ती आहेत त्यांच्याकडून घ्या ना, त्यांच्याकडून घ्या, नाहीतर स्पर्धा ठेवा. जे येतात त्या सहभागी घेतात त्यांच्याकडून जे फीजचे पैसे आहेत ते त्यांच्यातच वाटल्या, म्हणजे त्यांनाच बक्षीस द्या, म्हणजे जेणेकरून तुमचा सन्मान राहील, सन्मान विकल्या जाणार नाही. दुसरी गोष्ट, महाराज लोकांना सुद्धा हे कव्हर करतात. कशा प्रकारे? आता माझ्या समोरची गोष्ट आहे, महाराजांना शाल श्रीफळ असे वाटप केले. साठ सत्तर महाराज लोक होते, महाराज मंडळी, आणि त्यांना शाल श्रीफळ वाटप केलं. हे राजकारणी एक त्यांना राजकारणात उभं राहायचं होतं, जो राजकारण करतोय, आणि म्हणजे जे पदाधिकारी आहेत त्यांना तो आला आणि त्यांनी त्यांना शाल श्रीफळ दिले, उलट पैसे सुद्धा दिले, शंभर दोनशे जे काही दिले त्यांच्यावर. तर त्यात त्यात जो मेन व्यक्ती होता महाराज, त्याने त्यांचं वाहवाही केली आणि आम्ही नेहमी तुमच्या बरोबर राहू म्हणे, आम्ही समोरच उभा होतो. कमाल नाही का? तर सर्व कार्यक्रम झाले, तिथं काय बोलायचं म्हणून मी बोललो नाही, पण त्या व्यक्तीला मी सांगितलं, त्या महाराजांना मी सांगितलं, महाराज हे तुमचं बरोबर नाही. कोणीही व्यक्ती तुम्हाला एवढ्या पैशात विकत घेतल्या जाते का? तुम्ही महाराज व्यक्ती आहात, संत आहात, आणि तुम्ही फक्त छोट्याशा शब रूपात, छोट्याशा पैशात दहा वीस हजार लाख रुपये दिले असेल तुम्हाला, तर तुम्ही विकले जातात का एवढे महाराज मंडळी? तो कसा आहे, काय आहे, हे तुमचं वचन देणं बरं नाही. नाही, पण त्यांनीही हे मान्य केलं, हो खरंच आहे म्हणे, हे मला बोलायला पाहिजे नव्हतं म्हणे, पण मी बोललो, चूक झाली म्हणे, यानंतर असं करायला नाही पाहिजे म्हणे, आणि तुम्ही मला सांगितलं त्याबद्दल धन्यवाद म्हणे. हो खरंच. आणि त्यांनी मान्य केलंय. हा हा खरोखरच तो संत होता, पण भावनेच्या भरात त्यांनी हे शब्द काढले. ह्या दोन उदाहरणावरून मला सांगायचं आहे मित्रांनो, तरुण वर्ग, महाराज मंडळी, राजकारण्यांपासून थोडं सावध राहा. ते कोणत्याही प्रकारे तुम्हाला प्रलोभन देतात आणि तुम्हाला विकत घेतात. तर या अगोदर अशी कोणतीही गोष्ट करताना राजकारण्यांकडून, विशेषतः राजकारण्यांकडून, नीच प्रवृत्तीच्या लोकांकडून थोडं लक्ष ठेवा, तो काय राजकारण आपल्याशी खेळतोय हे विचार करा. यामध्ये त्यांचं वेगळं प्लॅन असतो आणि आपण दहा वीस हजार तीस हजारमध्ये विकल्या जातो. ही रियालिटी आहे. मग आपण म्हणतोय की election च्या वेळी ते जे वाटप करतात पैसे दोन चार हजार रुपये आणि त्यामध्ये लोक विकले जातात. अरे ते विकले जातात, पण आपणही विकल्या गेलो. आपण अशा लोकांना प्रोत्साहन दिलंय. यापेक्षा मोठी गोष्ट ती आहे का? आपण हजारो लोक, ते एक दोन लोक विकल्या गेले. आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओचं सारांश समजलं असेल. तुम्हाला काय वाटतंय याबद्दल कमेंट्समध्ये सांग नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारे व्हिडिओ आपण बनवत राहतो. धन्यवाद.
काय ग?